अर्धापूर तालुक्यात पावसाचा हाहाकार, शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान, अनेक गावांचा संपर्क तुटला तर जनजीवन विस्कळीत. अर्धापूर तालुक्यात दोन दिवसापासून ढगफुटी सदृश्य संततधार पाऊस सुरू असून या पावसामुळे नदी नाल्यांना प्रचंड पूर आले आहेत. यात लाखो हेक्टर जमीन शेतजमीन पिकांसह खरडून गेली आणि शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान झाले. तर सांगवी, शेलगाव, देळू, सावरगाव, गणपूर, कोंढा आदी गावांचा संपर्क तुटला आहे. या अतिवृष्टीमुळे अनेक घरांची पडझड झाली असून अनेक कुटुंबाच्या घरात पाणी शिरल्याने त्यांच्या संसार उपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. लोणारी नदीच्या पुराचे पाणी लोणी बुजुर्ग येथील जिल्हा परिषद हायस्कूल इमारतीत शिरल्याने वेळेतील शैक्षणिक साहित्य पुराच्या पाण्यात तरंगत होते. तर लोणी खुर्द येथील मागासवर्गीय वस्तीतील घरात पुराचे पाणी घुसल्याने अनेक कुटुंबातील संसार उपयोगी साहित्याची नासधूस झाली आहे. या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने तात्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
आपल्या गावामध्ये पाणी भरपूर झालेलं आहे. लोणार लोणारी नदीला भरपूर पूर आलेला आहे. शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. केळी, सोयाबीन, हळद, असंख्य पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि पुन्हा हे पहा आमचं सोयाबीन नदीकडचं.
अर्धापूरहून रामराव भालेरावसह Nitin Bansode, Ekmat digital, Ardhapur.
Thanks for watching Ekmat Digital.